नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात पी एम न्यूज मराठी. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
खोपोलीमध्ये कुणाची युती होणार, कुणाची आघाडी होणार याचं गुऱ्हाळ गेले आठ दिवस चालू होतं. शिवसेना आणि भाजपची युती ही जवळजवळ निश्चित झाली आहे, त्यांचं जागा वाटप निश्चित झालं आहे असं कालच आपण जाहीर केल्यानंतर काल रात्री तातडीने, म्हणजे अगदी मध्यरात्री म्हणाल, रात्री अकरा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली व त्यांचे जे चार इच्छुक उमेदवार होते त्या इच्छुक उमेदवारांपैकी सुनील पाटील, डॉक्टर सुनील पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सुधा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे असतील, मतदारसंघाच्या अध्यक्षा अश्विनीताई पाटील असतील, पंकज पाटील असतील, त्यानंतर पक्षाचे पदाधिकारी असतील, शहराचे शहर प्रमुख <clears throat> Manish Yadav असतील, तसेच उबाठाचे युवकचे म्हणजे युवा सेनेचे अध्यक्ष पंकज रुपवते असतील, या सर्वांनी मिळून काल रात्री पत्रकार परिषद घेत सुनील पाटील यांचं नाव जाहीर केलं.
आता दोन दिवसच राहिल्यामुळं आज आपला खोपोली नगर परिषदेचा उमेदवार आपण आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांना विचारूनच आज खऱ्या अर्थाने आम्ही खोपोली नगर परिषदेचा उमेदवार जाहीर करत आहेत. त्यामध्ये आमच्याकडे आमचे आदरणीय खोपोली शहराचे प्रमुख असतील, आदरणीय मसूरकर साहेब असतील, प्रमुख सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, यांना सर्वांना विचारात घेऊन आपण सुनील गोटीराम पाटील यांना खोपोली नगर परिषद अध्यक्षपदाची उमेदवारी देत आहोत. आणि
बरं, ही नगराध्यक्षपदाचं नाव जाहीर करताना आणखीही काही गोष्टी सुधाकर घारे यांनी यावेळेला सांगितल्या की शहराचा विकास करण्यासाठी आम्ही काही मित्रपक्षांना बरोबर घेणार आहोत आणि या शहराच्या विकासासाठी एक आघाडी तयार करणार आहोत, जे की गेले पंधरा दिवसापूर्वी कर्जत येथे राष्ट्रवादीची आणि उबाठाची जी बैठक झाली होती, पण तिचा संबंध ह्या युतीशी असेल असं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नाकारलं होतं, परंतु ती गोष्ट काल खरी ठरली. सुधाकर घारे यांनी खोपोलीमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याबरोबर आम्ही जाणार आहोत, आम्ही एकत्र ही निवडणूक लढणार आहोत असं देखील जाहीर केलेलं आहे.
हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आणि खऱ्या अर्थाने खोपोलीचा सर्व सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्हाला आमच्या आघाडीमध्ये जे जे पक्ष येतील त्यांना घेऊन खऱ्या अर्थाने खोपोलीचा विकास करण्यासाठी, आणि आपल्याला माहिती आहे खोपोलीमध्ये कोणाची गरज आहे, त्या त्या गरजची गरज आम्ही ओळखून आम्हाला खोपोलीचा विकास करण्यासाठी आम्ही जे जे पक्ष आमच्यासोबत येतील त्यांना घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहेत. खूप कमी कालावधी असल्यामुळं आपल्याला प्रचाराला खूप कमी दिवस मिळणार आहेत. यासाठी आता ह्या आघाडीमध्ये आम्हाला शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तर शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, आणि जर आमची महायुतीमधलं जर भारतीय जनता पार्टी आली तर आम्ही यांना यांना घेऊन खोपोली खोपोलीकरांसाठी खोपोलीचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
Bureau report, Khopoli, Raigad.